राज्यात पिंटो बंड या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्मारकाला भेट देत पुष्पचक्र अर्पण करून स्वातंत्र्य सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. गोव्याच्या इतिहासातलं सर्वात महत्त्वाचं पान म्हणजेच पोर्तुगीज राजवट आणि हीच जुलमी राजवट हटवण्यासाठी गोमंतकांनी केलेले अथक प्रयत्न. सतराशे सत्याऐंशी साली झालेला पिंटो बंड हे गोव्यात पोर्तुगीज राजवटीविरुद्ध पुकारलेला पहिला संघटित उठाव मानला जातो. या बंडाचं नेतृत्व पिंटो बंधूंनी केलं होतं. स्थानिक नागरिक, सैनिक आणि धर्मगुरूंना सोबत घेऊन त्यांनी पोर्तुगीज सत्तेविरोधात आवाज उठवला. जुलमी कर प्रणाली, धार्मिक बंधनं आणि अन्यायकारक धोरणांविरोधात हे बंड पुकारण्यात आलं होतं. हे बंड गोव्याच्या स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पेटवणारं असा एक ऐतिहासिक ठराव ठरला. पिंटो बंडामुळं गोमंतकामध्ये स्वातंत्र्याची जाणीव अधिक तीव्र झाली आणि पुढील काळातील स्वातंत्र्य चळवळीसाठी त्यांनी भक्कम अशी पायाभरणी केली.
आयज पिंटो रेवोल्युशनाचें तुमी हें केलें, रिमेम्ब्रन्स केलें, सिग्निफिकन्स कितें आहा तेजें?
म्हाका सांगपाक खूब बरें दिसता की पिंटो रिवॉल्ट्स हाज्या बद्दल म्हणजे गेल्या त्रिसश्ट वर्सांक तसो हो पिंटो रिवॉल्ट्सांक कॉमेमोरेशन याद करप हें तशें पळोवंक वता जाल्यार सरकारान करूंक नासलें. म्हाज्या टेन्युअरांतल्यान सेवेन्टीन एटी सेवनान पोर्तुगीज सत्तेच्या विरोधात पिंटोच्या लिडरशिपीच्या सकयल उठयल्लो आवाज हो तांच्यांनी मुखार हाडलो आनी तांच्यांनी खरी सुरवात जी आसा पोर्तुगीजाच्या विरोधांतल्या लढाईक ही तेद्या वेळार पासून जाल्ली. हें पुराय भारत देशाक तांच्यांनी दाखोवन दिलें की परकीय सत्ता हांगासरल्यान वचूंक जाय आनी परकीय सत्तेच्या विरोधात केल्लो तसो हो व्हडलो बंड आशिल्लो. पिंटोज आनी तेजे बाकीचे सगळे हांच्यांनी ह्या पोर्तुगीजाच्या विरोधांतल्या लढाईक पुकारलेलो बंड आज गोंय सरकारच्या वतीन, गोंय लोकांच्या वतीन हांव जे त्या वेळार जाल्ले सगळे शहीद हांकां याद करता आनी सरकाराच्या वतीन तांकां आदरांजली दिता.
मिस्टर सी एम, आतां हिस्ट्री आहा पळय ती आमची गोंयची आमकां पुराय हिस्ट्री हें ना, नॉलेज म्हणजे भुरग्यांक मेळना तर.
हांव मुद्दामून एकूच सांगतलो की एज अ चीफ मिनिस्टर म्हणून म्हाज्या काळांत राणे राणेंचो उठाव म्हणजे स्वतंत्र सेनानी दिपाजी राणे तो सव्वीस जानेवारीक तांकां याद करपाचें काम तांच्या सत्तरीत अडवय हांगासर हें म्हाज्या टेन्युअरांतल्यान सुरवात जालें. नेक्स्ट पिंटोज रिवॉल्ट होय म्हाज्याच टेन्युअरांतल्यान हांवें आदरांजली दिवपाक सुरवात केली. कुंकळेंतलो उठाव होय म्हज्याच टेन्युअरांतल्यान सुरवात जालो. रेस्ट ऑल पत्रादेवी आनी ह्या भितर रुटीन वताले, बट ह्या तीन ह्या इतिहा गोंयच्या स्वतंत्र संग्रामांतल्या इतिहासांतले तीन म्हत्वाचे हे पोर्तुगीजाच्या विरोधात केल्ले उठाव हे लोकांच्या मुखार हाडपाचें काम हें म्हज्या सरकाराच्या टेन्युअरांत जालें, हें म्हाका गर्व दिसता.
पिंटो म्हणटा रिवॉल्ट तो व्हडलो रिवॉल्ट ना अशें न्हू, पूण पयली रिवॉल्ट आमची कुंकळी जाल्लो.
कुंकळी रिवॉल्ट पयलो Fifteen eighty three.
First. Second हे आनी थर्ड आमचो दिपाजी राणे.
दिपाजी राणे.
हे इतले आसत ते इतली मोठी मनीस तेणी त्याग करून कोणेच तेजी देखभाल केली ना.
हम्म.
कळ्ळें? आज पळय हो दीस मानयताय तो आज जो सीएम येयला ताका लागून हें जाला.
हम्म. हम्म.
ताणें आमचे कुंकळेचे पिंटो रिवॉल्ट, दिपाजी दिपाजीचे हे सगळे तेणे हे करून आतां प्रत्येक इस्कुलांनी ते भुरग्यांक शिकोवंक मेळटा. पयलीं बाब कितें जाल्लें, पिंटो म्हणल्यार कोण, कुंकळ्ळी रिवॉल्ट म्हणल्यार कितें, तुगे दिपाजी राणे म्हणटा कोण कितें. हांव nineteen sixty three twenty four वर्सांचो बांदोडकार येयलो, राणे येयलो, प्रत्येक सीएम येवन गेले. तेंच्या कडेन खूब आमी मागणी केल्यो, हे रिवोल्ट आहा ते तुमी लोकां मुखार हाडाय, भुरग्यांक शिकोवन दियाय आनी फाटली पिढीक तेंची जाणविकाय जावंक जाय म्हूण. पूण कोणेच केलें ना. जाली दोन तीन वर्सां हो सीएम येतरीत हें तेणें मनाक घेतलें आनी आज तेणें आज आमकां सगळीं भुरग्यांक फाटली पिढयेक हेजी फुडें कळटलें हे रिवोल्ट म्हणटा कित्याक लागून जाल्लें, कशें जाल्लें तें आतां भुरग्यांक सगळ्यांक कळटलें. आनी मुगे भाशेन हांव चड thank you म्हणटा आमच्या ह्या सीएमाक. ताका लागून खूब आमचे फ्रिडम फायटरां भुरग्यां लागून, ओल्ड जाल्ल्या मनशां लागून तेणें कामां लायले. पयर एक आठ जाणांक आठ जाणांक जॉब दिले आनी तांकां पयलीं सांगिल्लें की तुमी भुरगे हे जे फ्रिडम फायटरांचे तुमकां जॉब मेळना जाल्यार तुमी एप्लाय करचे. साडे चारशे भुरग्यांनी एप्लाय केल्ले आनी तितूंतल्या सोळा सतरा जाण उरलाय. पयर हांव मंत्रालय आहलो, आठ जाणांक दिले. तितूंतले एकले कितले वर्सां जाण तूं? फिफ्टी नायन.
आमचें बरें रिटायर्ड जावपा टायमार
सियाम सियाम ते कितें टायमार म्हणजे कित तरी तेणी केला आनी हे सतरा जाणांक तो दितलो आनी अशीच ताका मत दिवची.
केला केला.
ताका लागून फ्रिडम फायटर म्हणटा हे सीएमा लागून तेजी हें वयर चडलें.
पूण देसाय देसाय बाब, आमी आतां तुमी म्हणलें पळय तीन रिवॉल्ट आतां हें केले हितून शिकयता, पूण पुराय इतिहास जो आहा गोंयचो तो पुराय इतिहास एक हेंच्या फुडें येवपाक जाय तो ते तेज्या बाबतींत
कळ्ळें? हय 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 येवपाकच जायो, येवपाकच जायो. ते आमी मागणे आमी करतलेच सीएमा कडेन, सगळेच येवपाक जाय.
हय हय कित्याक कित्याक लागून आमच्या आतांच्या भुरग्यांक कांय खबर ना, त्या टायमा वयलें कितें जालें पळय तें खबर ना.
कळ्ळें ना? खूब हय, कांयच खबर ना. पळय, आमी आझाद गोमंतक दल, आमी ते येतले. आझाद गोमंतक दल म्हणले विश्वनाथ लवंडाली तेज्या लिडरशीप ह्याला आहली.
लिडरशिपाच्या अंडर
तितून म्हजो भाव आहलो, आमी आहले, सिनारी, प्रभाकर वैद, दत्ताराम देसाय, दिपाजी हो तो कृष्णराव राणे, कांदोबा, खूब खूब जाण तांकां जॉयन जाल्ले. आनी ते इतले डेरिंग आहले.
फ्री आझाद गोमंतकाक तुमी काम थोडे भोव बुकांनी आसतलें, कितें कितें केलें तें, कशें कशें हें केलें तें, कितें करून एटॅक केलो तो. नागारा वयली सोळा अठरा जाणांनी नागारा वयली कॅप्चर केल्लें आझाद गोमंतक दलान विदावट मिलिटरी. मागीर ते गोंया येयले, पूण कितें जालें त्या तरेन लोकांचो साथ मेळना जालो. ना जाल्यार आमकां मिलिटरी हाडपाक गरज नाका आसली, जशी नागारा वयली जाली त्या भशेन.
तर आझाद गोमंतक दल समज त्या टायमार हें केलेलें जाल्यार आमी स्वतंत्र जातले.
आमीच करून घेवन रावता आसले, घेता आसले. म्हणजे मिलिटरी येवन घेयले अशें नांव येयना आसले.
हय.
इतले आझाद गोमंतकान करून दाखयले.
इतले स्ट्रॉंग आसलेले ते टायम.
आनी अजुनूय एक आमचो सिनारी आहा, प्रभाकर सिनारी, तो आमचो आतां ओल्ड, हेज्या बरी तो लोगून तुमकां म्हायती दिवंक शकता.
प्रभाकर सिनारी.
मुगे भाव ते सारके एक हेजीचे आझाद गोमंतक. आनी मुगे भाव माजाळी कॅम्प आहलो, थिंग इन्चार्ज लोक आहलो राजन कुश देसाय म्हणून, मागीर दत्ताराम देसाय, दुसरो अशें करून खूब आहले. पूण खूब जाण चडान चड आमगे कुंकळेकार चड आहले, कळना, फ्रिडम फायटर म्हणून. पूण तेजी ह्या फुडें कोणें हें केलें ना आहली. पूण हेणी कितें तरी केलां, केलें तें आतां मुगे भशेन खूब अशें दिसता, हेज्या फुडें करची तेणें तेज्या वर, आनी तो करतलो,
आनी आनीक चड कित्याक इतिहास तो अजून पासून तितलो आमकां समोर येवंक ना.
समोर येवना. कित्याक आतां फाटली पिळगेक कांयच कळपा ना. रानन म्हणलो कितें म्हणला कळटा ना, फुकणी म्हणल्यार तसले हिशोब जातलो, कळना. दिवळी मारूंक गेल्ले, शेत कसताले, बैल घेवन अशें म्हणपाक हें गेले, तें कळोंक जाय, त्या तरेन हेंवूय कळोंक जाय, अशी म्हजी मागणी. आनी म्हाका हांव पुराय खात्री आहा हो सीएम आसता ते करतलोच म्हूण.